पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक बाबींवरील मंत्रिमंडळ समितीने 13,000 कोटी रुपये खर्चाच्या पीएम विश्वकर्मा या नवीन केंद्र सरकारी योजनेला 5 वर्षाच्या कालावधीसाठी आर्थिक वर्ष 2023-24 ते आर्थिक वर्ष 2027-28 मंजुरी दिली. हाताने आणि साधनाच्या मदतीने काम करणाऱ्या हस्तकलाकार आणि कारागिरांची गुरु-शिष्य परंपरा अथवा त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक कौशल्य जोपासणे आणि त्याला बळकटी देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. हस्तकलाकार आणि कारागिरांच्या कामाचा दर्जा सुधारणे तसेच त्यांची उत्पादने आणि सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून विश्वकर्मा स्थानिक आणि जागतिक मूल्य साखळीशी जोडले जातील हे सुनिश्चित करणे हे देखील या योजनेचे उद्दिष्ट आहे. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत हस्तकलाकार आणि कारागिरांना पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे ओळख दिली जाईल. तसेच 5% सवलतीच्या व्याजदराने पहिल्या टप्प्यात रुपये 1 लाखपर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात रुपये 2 लाखपर्यंत कर्ज पुरवठा केला जाईल. त्याशिवाय ही योजना कौशल्य श्रेणी सुधारणा, अवजारांसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य, डिजिटल व्यवहार आणि विपणन सहाय्यासाठी प्रोत्साहन देईल. याच योजनेची माहिती देण्यासाठी गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी प्रभू विश्वकर्मा जयंतीचे औचित्य साधून शहरातील सुतार गल्ली परिसरात भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख जयंतबाबू आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली समाज बांधवांना प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजनेची माहिती देण्यासाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नर शहरातील सुतार समाजाचे असंख्य नागरिक सहकुटुंब हजर होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, विश्वकर्मा योजनेचे संयोजक विशाल क्षत्रिय उपस्थित होते. यावेळी जयंतबाबू आव्हाड यांनी सुतार समाजाच्या बांधवांना विश्वकर्मा योजनेची माहिती सविस्तर देत त्याचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन केले. तर यावेळी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. समस्त सुतार समाज बांधवांनी व कारागिरांनी ही योजना विस्तृतपणे समजून सांगितल्याबाबत जयंतबाबू आव्हाड यांचे आभार मानले व या योजनेचा सुतार समाज व कारागीर जास्तीत जास्त संख्येने लाभ घेतील असे आश्वासन दिले. या प्रसंगी मोठ्या संख्येने सुतार समाज बांधव व कारागीर उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज येथे उपस्थित सर्व समाज बांधव आणि त्यांना सर्वांनाच विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासाठी इथे वेळात वेळ काढून श्री जयंत बाबू आव्हाड हे उपस्थित झाले आणि त्यांनी आपल्याला PM Vishwakarma योजनेबद्दल माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांच्या आधी आभार व्यक्त करते आणि इथे जमलेल्या सर्व महिलांना आणि पुरुष मंडळींना पण अशी विनंती करते की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि हे जे सरकारने आपल्यासाठी योजना आणली आहे त्याचा पुरेपूर लाभ घेऊन आपला जो व्यवसाय आहे तो मोठा करण्याचा प्रयत्न करावा.
बंधू आणि भगिनींनो, आपण जे आपणास आव्हाड भाऊंनी जी आपल्याला या आव्हाड भाऊनी जे पंतप्रधान नरेंद्र मोदी योजनेचा जो लाभ घेण्यासाठी सांगितलं आहे, तर त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्याल आणि जास्तीत जास्त महिला आणि आपले जे बांधव आहे यांनी जर जाऊन रजिस्ट्रेशन केलं आणि त्याचा जर फायदा घेतला तर सर्व बांधवांना त्याचा खूप लाभ होईल, अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आपले आज जे विश्वकर्मा जयंतीनिमित्त आपण सर्व येथे जमला आहे आणि त्या जयंतीनिमित्तानं मी माझ्या परिवाराकडनं आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी थांबतो.
सिन्नर शहरातल्या पांचाळेश्वर मंदिरामध्ये विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली. सुतार समाजाचे जवळपास 200 कारागीर सहकुटुंब या जयंतीनिमित्त या मंदिरामध्ये उपस्थित होते. या सर्वांनी जयंतीचा उपक्रम साजरा केला. या समारंभासाठी मला खास करून सुतार काका आणि माझे मित्र संकेत दिघे यांनी बोलवलं होतं. या ठिकाणी विश्वकर्मा योजना म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही नेमकी काय, ही सर्व सुतार बांधवांना आम्ही समजून सांगितलं. खरं तर ह्या योजनेची थोडीशी पुसटशी कल्पना सुतार समाजाच्या आमच्या सगळ्या बांधवांना होती, पण योजना नेमकी कशी, काय, रजिस्ट्रेशन कसं करायचं, या योजनेच्या मार्फत लाभ कसा घ्यायचा, ह्या गोष्टी काही फारशा आमच्या सुतार समाजा बांधवांना माहीत नव्हत्या. ही संपूर्ण माहिती आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना अवगत केली आणि मला खात्री आहे सुतार समाजाचे आमचे जे बांधव जे इतक्या मोठ्या संख्येने आज पांचाळेश्वर मंदिरामध्ये उपस्थित होते, हे सर्वचे सर्व बांधव यांच्यासह सिन्नर तालुक्यातील तमाम आमचे कारागीर बांधव या योजनेचा लाभ घेतील. आत्तापर्यंत सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही जवळपास 2000 कारागिरांना ही योजना समजून सांगितलेली आहे आणि बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन सिन्नर तालुक्यामध्ये सुरूसुद्धा झालेलं आहे. आणि मला ह्या गोष्टीची सुद्धा खात्री आहे की सिन्नर तालुका हा प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ घेणाऱ्यांपैकी सर्वात अग्रेसर असा तालुका राहील. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद.